नमस्कार. श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या खानापूर तालुक्यातील नंतर बेळगाव जिल्ह्यातील एक प्रसिद्ध युवा कीर्तनकार, ज्यांनी झी मराठी, से मराठी अशा विविध टीव्ही चॅनलच्या माध्यमातून कीर्तनाची रास संपूर्ण मराठी भाषिक रसिकांना पोहोचवण्याचं काम केलं आणि खानापूर तालुक्यातील एक उमदं आणि उगवतं असं युवा नेतृत्व कीर्तनकार म्हणून त्यांची ओळख आहे, ते हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील महाराज किरहर्षी, खानापूर तालुका, यांनी गेल्या 5 वर्षापासून पंढरपूर या ठिकाणी कीर्तन सोहळा आयोजित केलेला आहे. खानापूर बेळगाव भागातील अनेक भक्तांना, वारकऱ्यांना, आयाबहिणींना या ठिकाणी पाचारण करून महाप्रसादासह 3 दिवसाचा हा कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातोय. आणि यासाठी विशेष करून खानापूर नव्हे, गोव्यातून, बेळगावातून, महाराष्ट्रातून अनेकांना या ठिकाणी आमंत्रित करून या कीर्तन सोहळ्याचा लाभ त्यांनी घेत असतात, महाप्रसादाचं आयोजन करत असतात. आणि अशा ठिकाणी आम्हाला आज या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी येऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली, त्यांचा कीर्तन सेवेचा लाभ घेण्याची संधी मिळाली. असे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज किरलशी यांच्या समेत आम्ही आहोत. त्यांनी आपल्या या पंढरपूर क्षेत्री जे उपक्रम हाती घेतलेले आहेत या संदर्भात त्यांच्या तोंडून या ठिकाणी आपण थोडं.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आज जीवनामध्ये मनुष्यानं जर आपला उद्धार करून घ्यायचा असेल तर भगवंतानं प्रत्येक युगामध्ये अवतार धारण केलेला आहे. कर्तामध्ये झाला, त्रेतामध्ये झाला, द्वापार युगामध्ये झाला, तसा कलियुगामध्ये जो पांडुरंगाचा अवतार आहे तो या पंढरपूर क्षेत्रामध्ये, या महाराष्ट्र नगरीमध्ये आहे. आणि या पंढरपुरामध्ये आल्यानंतर महाराज सांगतात की सुखा लागी करशी तळमळ, तरी तू पंढरशी जा एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. म्हणून ह्या ठिकाणी माझ्या जीवनामध्ये काहीतरी नियम घडावा, काहीतरी साधना घडावी या उद्देशानं मी दरवर्षी श्री क्षेत्र पंढरपुरामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजन करतो. श्री गुरु आबासाहेब वास्कर महाराज, आप्पासाहेब वास्कर महाराज या श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादानं हा कार्यक्रम आयोजन करतो. आणि या निमित्तानं आता 3 दिवस झाले दरवर्षी त्या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर असतं, वारकरी मंडळीसाठी ज्ञानेश्वरी वाटप असतं, त्याचबरोबर वारकरी मंडळीसाठी वस्त्रदान असतं आणि 4 दिवस महाप्रसादाचे त्या ठिकाणी आयोजन केलं जातं. सर्व वारकरी मंडळींना माझी विनंती आहे, तुम्ही या कार्यक्रमाला येताना मला काही सुद्धा देऊ नका. मी फक्त या कार्यक्रमाला तुम्ही सहभागी राहा, कुठल्याही ह्याला तुम्ही काही हातभार लावू नका, फक्त माझ्यामुळे तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन घडेल. सर्व आपल्या देशसेवकांनाही विनंती आहे, आपल्या तालुक्यातील, आपल्या बेळगाव जिल्ह्यातील सर्व जे जनतेचे सेवक आहेत, जे सर्व आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, तुम्ही दरवर्षी या ठिकाणी हजेरी लावा आणि ह्या निमित्तानं तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन आणि असंच जीवनामध्ये तुमच्या घडो, याही पुढं तुम्ही असंच ज्या ह्या ठिकाणी माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमच्या तालुक्याचे एक प्रसिद्ध पत्रकार श्री पिराजी Kurhade साहेब, ह्या वासुदेव चौगुले साहेब ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही मंडळी पूर्ण तालुक्यासाठी नव्हे, जिल्ह्यासाठी नव्हे, आपल्या राज्यासाठी वाहून घेतलेले आहेत. जनसेवेमध्ये कधीही महाराज त्यांना जर आपण विचारलं की साहेब आपलं असं असं काम आहे, कधीही महाराज त्यांनी निष्काम वृत्तीनं हे काम पार पाडत असतात. आणि ह्या ठिकाणी माझ्या विनंतीला त्यांनी मान देऊन आलेले आहेत. मी भगवंताकडे प्रार्थना करतो की इथं जो कोणी पारायण सोहळ्यासाठी आलेला आहे, पांडुरंगानं त्यांना सुख समाधान आयुष्य आरोग्य द्यावं, त्या सगळ्यांचं कल्याण करो. आणि आपल्या तालुक्यामध्ये जो काय काही मध्यंतरी दुष्काळ भाग झाला किंवा मध्यंतरी काही ना काही होत असतं, माझ्या खानापूर तालुक्यातील प्रत्येक शेतकरी सुखी झाला पाहिजे, प्रत्येक गावातील सर्व माणसांना आयुष्य आरोग्य भगवंतानं द्यावं आणि माझा तालुका सुखी व्हावा, एवढीच मी भगवंताकडे प्रार्थना करतो.
एक सद्भाग्य लाभावं आणि त्यांनीही पुण्य अर्जित करावं हा हेतू डोळ्यासमोर ठेवून विठ्ठल महाराज आणि त्यांचे सगळे सहकारी, खानापूर तालुक्यातील सगळे वारकरी बांधव या पारायण सोहळ्याचं इथं आयोजन करत असतात. गेल्या वर्षीही आम्ही सगळे आलो होतो आणि आज यावर्षीही आम्ही आलेलो आहोत. आणि पंढरपुरात देखील खरं तर खानापूरपासून प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर पंढरपूर येईपर्यंत कुठेही पावसानं उसंत घेतलेली नव्हती. अशा पावसातही या सगळ्या विठ्ठल भक्तांचा उत्साह हा खरंच कौतुकास्पद आहे. आज आमच्यासोबत खानापूर तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पिराजी Kurhade आहेत, त्याचबरोबर आरुरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य मर्यापा पाटील आहेत, मंतुर्गा शाळा सुधारणा समितीचे माजी अध्यक्ष ईश्वर बोबाटे आहेत, त्याचबरोबर इतर वारकरी देखील इथं आहेत, या बहिणी आहेत. तर मला या निमित्तानं फक्त एवढंच सांगायचं आहे की खानापूर तालुक्यात पारायण सोहळे होतात आणि त्या पारायण सोहळ्यांच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा जो विचार आहे, संतांचा जो विचार आहे, आपल्या तुकोबांचा जो विचार आहे, माऊलींचा जो विचार आहे, तो विचार सर्वदूर पोहोचवण्याचं काम ही सगळी वारकरी मंडळी इथं अतिशय प्रामाणिकपणे करत असते. आणि आपण आपल्यात एक श्रद्धा आहे आपल्या सगळ्या समाजात की पंढरीला आल्यानंतर पंढरीला आपल्या घरातील जो वारकरी येतो, जी व्यक्ती येते, जी माऊली येते, त्या माऊलीच्या माध्यमातून, त्या माऊलीच्या पायधुळीच्या माध्यमातून पांडुरंग आपल्या सगळ्यांच्या घरी येतो, अशा आपल्या सगळ्यांची भावना आहे. आणि त्यामुळे पंढरीच्या या तीर्थक्षेत्री येणं आणि पंढरीनाथाचं दर्शन घेणं हे खरं तर आपल्या अनेक जन्मांचं ते पुण्य आहे. आणि अशा या चांगल्या समारंभात आम्हाला महाराज दरवर्षी आमंत्रित करतात. आणि खरं तर आपल्या सगळ्यांचं म्हणजे एक दैवत म्हणून ज्या पंढरीनाथाला आपण आळवतो त्याचं आमचं खूप अनादी वर्षापासूनचं नातं आहे. कारण आम्ही आमचं भरणपोषण जी माती करते ती माती काळी आहे, आपला बाप देखील सावळा आहे, निळा आहे आणि हा पांडुरंग देखील, त्या पांडुरंगाचा बुक्का देखील काळा आहे, पांडुरंग देखील सावळा आहे. आणि हे जन्मोजन्मांतरीचं असं नातं आहे, ते नातं वारकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी टिकून ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या खरं तर आपल्या घरात असणारे तुकोबारायांची गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, या ग्रंथांनी आमच्या घरात संस्काराचं खऱ्या अर्थानं रुजवणूक करण्याचं काम केलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्या ग्रंथांचं पारायण करायची जी प्रथा खानापूर तालुक्यातल्या वारकरी संप्रदायानं टिकून ठेवलेली आहे. कारण तुकोबा महाराज एका ठिकाणी खूप छान शब्दात सांगतात की आम्हा घरी धन शब्दांतीच रत्ने, शब्दांतीच शस्त्रीय यत्न करू, शब्दची आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. म्हणजे या पृथ्वी तलावरची सगळ्यात श्रीमंत माणसं कोण असेल तर ती आम्ही आहोत. भलेही आमचं छत गळकं असेल, भिंती पडक्या असतील, आमच्या गावात सुविधा नसतील, पण आमच्या देवघरातल्या देवाऱ्यावरती असणारी तुकोबारायांची गाथा असेल, ज्ञानेश्वरींची ज्ञानेश्वरी असेल, हे ग्रंथ, हे अक्षरधन जे आहे, हे धन, या धनाची कोणत्याही सोन्यानं नाण्यानं त्याची बरोबरी होणार नाही. एवढं मोठं धन संचित आपल्या सगळ्यांना वारकरी संप्रदायानं, संतांनी दिलेलं आहे. आणि म्हणून संतांनी शाळेची पायरी चढली नाही, पण तरी देखील आज PhDचा अभ्यासाचा विषय देखील तुकोबा महाराज आहेत, ज्ञानोबा महाराज आहेत, एकनाथ महाराज आहेत. कारण संतांचं ते साहित्य आणि आपल्या सगळ्यांच्या समाजात जीवनात सुख वाटण्याचं काम, हे काम या वारकरी संप्रदायानं असं देखील पुढं चालू ठेवावं अशी प्रार्थना करून मी महाराजांना आणि वारकरी संप्रदायाला खानापूर तालुक्याच्या धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.